अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा मरणाचे संकेत ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा आपल्या आनंदाच्या लाटा उसळतात, आनंदाश्रू डोळ्यात, आणि जेव्हा तो मरतो तेव्हा आपल्याला खूप दुःख होतो की हा आपल्यातून जायलाच नको. कारण मानव जन्म हा 84 योनीतून आपल्याला मिळालेला असतो, तर त्याचं आपल्याला खूप महान महत्त्व असतं की मानव जन्म लाख मोलाचा आपल्याला मिळाला, याचे आपल्याला धन्यता वाटते. पण जन्माला आलं तर मरण हे अटळ असतं. तर हे मरणाच्या आधी जे काही संकेत आपल्याला, आपण मरतोय तर त्याच्या आधी आपल्याला काय कळतं, हे संकेत मी आपणापुढे सादर करते, ते पहा. शेजारी 40 वर्षाचा मेला माणूस, कुटुंबियावर दुःखाचा कोसळला डोंगर, शोकमग्न नातेवाईक आप्तेष्ट आपसात बोलू लागले मरणाचे संकेत. शोकमग्न नातेवाईक आप्तेष्ट आपसात बोलू लागले मरणाचे संकेत. काही म्हणती इंद्रियाची शक्ती झाली कमी, काही म्हणतात शरीराचा बदलला रंग, सूर्याकडे बघता दिशे काळे, मेंदूची क्रिया बदलली, स्पर्श नागंध, स्पर्श नागंध. एक वयस्क म्हणे रात्रीपासून मरणाऱ्याच्या घराजवळ घुबड ओरडली. एक वयस्क म्हणे रात्रीपासूनच मरणाऱ्याच्या घराजवळ घुबड होती ओरडत. त्या घरातीलच व्यक्ती मरणाच्या जबड्यात जाते ओढली. की ज्या माणसाच्या घराजवळ घुबड ओरडते तर असे जाणकार लोक काय म्हणत, त्याच्या घरात कोणीतरी मरेल. तर त्या घरातील व्यक्ती मरणाच्या जबड्यात जाते ओढली. वयस्क असा सांगत होता मरणाचे संकेत, वयस्क असा सांगत होता मरणाचे संकेत. एक बाई सांगू लागली नाकाचा शेंडा तिरपा, सुचतात कानाचे टापू. एक वयस्कर बाई सांगू लागली नाकाचा शेंडा तिरपा होतो मरणाच्या वेळी आणि कानाचे टापे सुचतात, सुचतात कानाचे टापे. तेव्हाच समजायचं की मरणाची वेळ आली आहे जवळ, तेव्हाच समजायचं की मरणाची वेळ आली आहे जवळ. अशी सांगत होती बाई मरणाचे संकेत. अशी एक बाई सांगत होती मरणाचे संकेत.
एक वारकरी बोलला, 10-12 दिवसापूर्वी संकेत कळतात. एक वारकरी बोलला, 10-12 दिवसापूर्वी संकेत कळतात. नैसर्गिकरित्या मृत्यू झाला तर, असे सांगितले ज्ञानेश्वरीत. फक्त नैसर्गिकरित्या मृत्यू झाला तरच असे सांगितले ज्ञानेश्वरीत. असे हे सांगतो वारकरी संकेत, असे हे सांगतो वारकरी संकेत. आपल्या नाकाचा शेंडा जिवंतपणे डोळ्याने दिसतो आपणास. आपला नाकाचा शेंडा जिवंतपणे आपणास दिसतो, डोळ्याने दिसतो. आपल्या नाकाचा शेंडा जिवंतपणे डोळ्याने दिसतो आपणास. मरणाच्या दिवशी नाही दिसणार, त्याच दिवशी मरण समजावं. मरणाच्या दिवशी नाही दिसणार, त्याच दिवशी मरण समजावं. हेच मरणाचे शारीरिक संकेत, हेच मरणाचे शारीरिक संकेत. आजारी माणूस कंटाळतो आणि म्हणतो, मला नक्की निरोपच घ्यायचा, म्हणजे मरायचंच. आजारी माणूस कंटाळतो आणि म्हणतो, माझा निरोपच घ्यायचा. त्याचा मृत्यूजवळ येतो, हृदय कंपने बंद होता जीव. हेच आहे मरणाचे संकेत. त्याचा मृत्यू जवळ येतो, हृदय कंपने बंद होतात आणि जीव मावळतो. हेच आहे मरणाचे संकेत, हेच आहे वयानुसार मरणाचे संकेत. मृत्यू येण्यापूर्वी संकेत निश्चितच मिळत असता. मृत्यू येण्यापूर्वी संकेत नक्कीच मिळत असतात मरणाचं. मृत्यू येण्यापूर्वी संकेत नक्कीच मिळत असतात मरणाचं. माझे वडील मरत असता, बेटी शेजाऱ्याचे बी पेरणीचे पैसे कर परत. माझे वडील मरत असता, बेटी शेजाऱ्याचे बी पेरणीचे पैसे कर परत. असा माझ्या वडिलांचा होता संकेत, असा माझ्या वडिलांचा होता संकेत.
आईला 8 दिवस आधी आला संकेत, एक व्यक्ती आली दारात. आईला 8 दिवस आधी आला संकेत, एक व्यक्ती आली दारात. बोलली, तुझी निघायची वेळ आली जवळ, तयार राहा जाण्या स्वर्गात. ती व्यक्ती काय बोलली? बोलली, तुझी निघायची वेळ आली जवळ, तयार राहा जाण्या स्वर्गात. असा आईला मरणाचा झाला संकेत, असा आईला मरणाचा झाला संकेत, असा आईला मरणाचा झाला संकेत. तर अशा प्रकारे ही कविता मी आपणापुढे अशा करता सादर केली की जेव्हा माणूस मरतो तेव्हा त्याला आपल्याला मरणाच्या आधी कळतंच आणि ते कोणाला पण कोणकोणत्या प्रकारे कळलेलं आहे ते संकेत मी या कवितेमध्ये सादरच केले आहे. मी सुद्धा माझ्या आईवडिलांचे संकेत ह्या व्हिडिओमध्ये आवर्जून तुम्हाला सादर केले आहे. तर हा व्हिडिओ मृत्यूचे संकेत हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.